नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गहू ह्या व्हरायटीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पीक घेतल्या जाते, ज्यामध्ये की हा लेट प्रोसिजरमध्ये गहू येतो आहे. आपल्याला ही एक व्हरायटी पाहायची आहे, तर ती कोणती जात आहे या गव्हाची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं कोणती व्हरायटी आहे मला एक छोटेसे कमेंटमध्ये तुम्ही सांगा, कोणत्या तालुक्यातून कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत. तर बघू आपण या गहू सध्या हार्वेस्टिंग चालू आहे या ठिकाणी. सध्या गव्हाची कापणी या ठिकाणी चालू आहे. तर आपल्याला ही व्हरायटी कोणती आहे, कोणती जात आहे ह्या गव्हाची बघायची आहे. हो, गहू कापीत आहेत का तुम्ही?
हो.
कोणती आहे व्हरायटी, कोणती जात आहे गव्हाची?
कयाधू एकोणपन्नास.
बरं, कयाधू एकोणपन्नास ही व्हरायटीची सध्या हार्वेस्टिंग करीत आहेत, कापणी करीत आहेत. तर आपल्याला प्रत्यक्ष बघायचं आहे की आपल्याला या गव्हाच्या जी ओंबी आहे या ओंबीमध्ये किती गहू आहेत हे प्रत्यक्ष आपण या ठिकाणी या मजुराकडून आपण बघत आहोत. हो, किती आहे तो गहू याच्यामध्ये?
एका उंबीमध्ये पन्नास साठ आहेत.
पन्नास ते साठ आहेत का? बरं बरं, पन्नास ते साठ एका ओंबीमध्ये गव्हाचं हे सीड आहे. अशा प्रकारे हे कयाधू एकोणपन्नास व्हरायटी आहे. कसं आहे हो तुम्हाला हे कापायला?
दहा किलो रोज आहे आम्हाला.
जोऱ्यानं बोला थोडं आवाज.
दहा किलो रोज आहे.
दहा किलो रोज आहे का?
हम्म.
बरं बरं, दहा किलो रोजानं हे प्रति मजूर कापित आहेत. तर तुमच्याकडं जे गव्हाचे हार्वेस्टिंग चालू असेल, किती रोज आहे हे मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. किती पाण्यावर येत आहे होय?
चार पाण्यावर,
चार पाण्यावर.
चार किंवा पाच पाण्यावर.
बरं, चार ते पाच पाण्यावर हा गव्हाची व्हरायटी येऊ शकते. तर अशा प्रकारे या व्हरायटी आहे जे कयाधू एकोणपन्नास आपण याची लागवड करू शकता, ज्या माध्यमामधून की आपल्याला खाण्यासाठी याची चपातीसुद्धा चविष्ट आणि उत्कृष्ट असते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त जे शेतकरी असतात त्यापर्यंत शेअर करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, आपण या ठिकाणी ज्यावेळेस पेरणी केली होती त्यावेळेस आपण या ठिकाणी प्रत्येक याला लाईनला सहा सहा ओळी टाकलेल्या होत्या. हे प्रत्येक याच्यामध्ये कॅपिटल एरियामध्ये ह्या पद्धतीने आपण लागवड केलेली होती, म्हणजे पेरणी केलेली होती. तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी.
ह्यामध्ये आपण साधारण दोन एकर गव्हाची पेरणी आपण या ठिकाणी केलेली होती. पेरते वेळेस याला एक साधारण सुरुवातीला आपण एका एकरसाठी दीड बॅग दहा सव्वीस सव्वीसची वापरली होती आणि याच्या जवळपास दुसऱ्या ते तिसऱ्या पाण्याला आपण याला युरियाची दीड बॅग टाकलेली होती. अशा माध्यमामधून आपण याचं व्यवस्थापन केलं होतं आणि साधारण आपण या ठिकाणी पाच ते सहा पाण्यामध्ये हे जे कयादू एकोणपन्नास व्हरायटी या ठिकाणी आपल्याला हार्वेस्टिंगसाठी आलेली आहे. प्रत्यक्ष आपण बघू शकता या ठिकाणी. धन्यवाद.